साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिका आयुक्त माननीय शुभम गुप्ता महोदय साहेब आणि याचबरोबर माननीय जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने सातवेकर मळा मिरज येथे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केलेली आहे. आज अ, या ठिकाणी जवळजवळ सहा जे सी बी, अग्निशमन यंत्रणा, आरोग्य विभाग, अतिक्रमण विभाग आणि अ, स्वच्छता विभागाच्या मदतीने आणि त्याचबरोबर अ, पोलीस विभागाच्या अतिशय मौलाच्या साहाय्याने ही कारवाई सुरू आहे. येथे जवळजवळ महानगरपालिकेचा पाच एकरचा भूखंड होता, ज्याच्यामध्ये सातवेकर कुटुंबियांनी जवळजवळ एक एकर भराच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेलं होतं. या अतिक्रमणामुळे महानगरपालिकेच्या प्रधानमंत्री ई बस सेवा, त्याचबरोबर एम एस ई बीचं सबस्टेशन आणि इतरही महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना अनेक वर्षांपासून विलंब होत होता. अ, मात्र अं- अ, त्यामध्ये कायदेशीरही काही बाबींची अडचण होती. मात्र शुक्रवारी शेवटच्या कायदेशीर बाबीचा निकाल महानगरपालिकेच्या बाजूने लागला. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या जागेच्या मालकीची निश्चिती ही अ, माननीय सर्वोच्च न्यायालयानेही अंतिम केलेली होती आणि त्या आधारावर आज अ, सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी महानगरपालिकेने ही कारवाई सुरू केलेली आहे आणि आज दुपारपर्यंत हे एकरभरातील सर्व अतिक्रमण पूर्णपणे निष्कासित करून ही कारवाई थांबणार आहे. याबाबत बाबत महानगरपालिकेला सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आणि पत्रकार बंधूंचेही मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. महानगरपालिकेला सुमारे एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान ही जागा अ, नागरी कमाल जमीन अ, धारणा अधिनियमाअंतर्गत प्राप्त झालेली होती. यातील अर्ध्या भागावर महानगरपालिकेतर्फे म्हाडा घरकुलाचे कामकाज पूर्ण झाले होते. मात्र उर्वरित जागेवर सुमारे पंचेचाळीस वर्षापासून अ, प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने किंवा इतर बाबींमुळे इथे विकास करता आलेला नव्हता. मात्र अ, आपल्या अ, मा- माननीय आयुक्त महोदयांच्या पाठपुराव्यामुळे आणि त्याचबरोबर सर्वच महानगरपालिकेच्या विभागांच्या समन्वयामुळे आज ही जागा अ, पूर्व पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या निर्विवाद ताब्यात येत आहे आणि येथे लवकरच प्रधानमंत्री ई बस सेवेचं काम सुरू होईल. अपेक्षा आहे की या आठवड्यातच हे काम सुरू होईल.